पुनश्च एकदा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण बांधवांचे स्वागत आहे. बंधूंनो, आपण विविध व्हिडिओ पाहिलं. व्हिडिओमध्ये अनेक आपले जे पूर्वज देव आहेत, ज्या पूर्वजांना आपण देव मानतो त्या देवाविषयी माहिती अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं. परंतु आदिवासी जी संस्कृती आहे ही संस्कृती मुळात तीन स्वरूपामध्ये असते. एक देवमूलक संस्कृती, दुसरं प्रकृतीमूलक संस्कृती आणि तिसरं आहे पूर्वजमूलक संस्कृती. तर या प्रकृतीमूलक संस्कृतीमध्ये ज्या पूर्वजांना, ज्या देवांना पूजले जातं त्यातीलच एक देव जे आमचे पूर्वज होते ते देव म्हणजे खिल्ला मूठवा. हे खिल्ला मूठवा माता कोतमा आणि भुरा भगत यांचं पुत्र होते. तर हे एकूण 5 भाऊ होते. त्या 5 भावांपैकी एक भाऊ म्हणजे हे खिल्ला मूठवा आहेत. या खिल्ला मुठवाला प्रकृतीमूलक संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी मान्यता मिळालेली आहे. तर या बघूया, तर या खिल्ला मुठवाचं महत्त्व काय, या खिल्ला मुठवाला कधी पूजल्या जातं, या खिल्ला मुठवाची गोंगो कधी केल्या जातं, कुठल्या झाडाखाली आणि यांची स्थापना केली जाते, कुठल्या ठिकाणी यांची गोंगो केली जाते, तर या खिल्ला मुठवाचं गोंगोचं महत्त्व काय आहे तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आपण बघत राहा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ हे यूट्यूब चॅनल. खिल्ला मूठवा हे भीषण देव जे भिमालपेन देव आहेत यांचे भाऊ होते आणि हे खिल्ला मूठवा संपूर्ण आदिवासी जे गंडजीव आहेत, जे आदिवासी लोक आहेत, जे आदिवासी समुदाय आहे यांच्या निर्वाहासोबतच पशु पक्षी, कोंबडे कोंबडी, बकरा बकरी, बैल गाय आणि असे संपूर्ण जे प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत यांच्याही जीवनामध्ये महत्त्वाची भूमिका हे खिल्ला मुठवाचे आहे आणि खूप मोठी जबाबदारी या खिल्ला मूठवा देवाची आहे. बैलांचं काम आहे शेतीमध्ये नांगरणी करणं, शेतीविषयक विविध असे जे काम आहे त्या कामामध्ये बैल यांचं महत्त्वाची भूमिका असते. त्याच पद्धतीनं गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, बकरी असेल, मेंढी असेल यांचंसुद्धा काम आहे दूध देण्याचं आणि दुधाच्या माध्यमातून एक उत्पन्नाचा स्रोत हे प्रत्येक परिवाराला मिळावं म्हणून या जनावरांना धनाचं प्रतीकसुद्धा मानलं गेलेलं आहे. तर जंगला पहाडात हे जनावरं चारायला न्यायच्या आधी एक गोठाण म्हणून असतं, जो आखर असतं, त्या आखरावर त्या ठिकाणी त्यांना विसावा दिला जातं, जेणेकरून संपूर्ण गावातील जनावरे जी आहेत, गाई, बैल, शेळ्या, मेंढ्या, संपूर्ण जे जनावर आहेत, जे पशु आहेत, त्या पशूंना एकत्र आणण्यासाठी आखर याची व्यवस्था केली आहे. त्याला गोठाण असे सुद्धा म्हणतात. तर याच आखरावरती खिल्ला मूठवा या देवाची सामूहिकरित्या स्थापना करण्यात आली होती. प्राचीन काळामध्ये काय झालं होतं की गोंडवाना भागातील जे गोंडवानामध्ये संपूर्ण आदिवासी समुदायाचे जे धर्मगुरू होते पहांदीपारी कुपारलिंगो यांनी जे सगा समुदायाची स्थापना केली होती, सगा समुदायामध्ये जे कोपाल नावानं ज्या जनजातीला गणल्या गेलेलं होतं ती आज मराठी भाषेमध्ये तिला गोवारी म्हणतात, मात्र गोंडी भाषेमध्ये ज्या जमातीला कोपाल म्हणतात ही कोपाल जमात आज महाराष्ट्र अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये क्रमांक 18वर गोंड गोवारी म्हणून नमूद झालेली आहे. मात्र ही जी कोपाल जमात, हे गोवारी जमात प्राचीन काळापासून गोंडवानाचा एक अंग आहे, कोया पुनेमचा एक भाग आहे, कोया संस्कृतीचा एक भाग आहे आणि त्या कोया संस्कृतीचं पालन करून आपल्याच पूर्वजांना देव मानण्याची प्रथा या कोपाल जमातीमध्ये आजही आपल्याला बघायला मिळतो आहे. तर प्राचीन काळामध्ये काय व्हायचं, राजे महाराजे यांच्या गायी जे कोपाल समाज चारायचं, ज्याला हडप्पा संस्कृतीमध्ये बहांगाधारी नावानं एक मानवाकृतीच्या माध्यमातून एक ओळख मिळालेली आहे. तर हे बहांगाधारी आपल्या खांद्यावरती एक काडी धरतात, जे आजही वर्तमान काळामध्ये ते कोपाल आपल्याला बघायला मिळतात. तर प्राचीन काळामध्ये काय व्हायचं की जे राजे महाराजा यांच्या गायी चारण्याचं काम हे कोपाल करायचे, हे गोवारी करायचं आणि संपूर्ण जे जनावर आहेत, जे पशु आहेत ते आखरावर आणायचं. तर अशा वेळेस काय करायचे, ते जनावरे आजारी पडायचे, विविध त्यांना रोगाची लागण लागायची. अशा वेळेस खिल्ला मूठवा हे जे देव होते, हे देव जडीबुटीच्या माध्यमातून, वनस्पतीच्या माध्यमातून, वनौषधीच्या माध्यमातून संपूर्ण रोगराई हे नष्ट करायचं, त्यांना विविध जे आजार व्हायचे ते आजार दूर करण्याचं काम हे खिल्ला मूठवा करायचं. म्हणून या कोपाल जमातीने, या कोयावंशीय गंडजीवांनी त्या खिल्ला मुठवाची स्थापना एक जो आखर असतो गावाच्या बाहेर, तो आखरावरती त्या खिल्ला मुठवाची स्थापना जी आहे मोहाच्या झाडाजवळ त्यांची स्थापना केली, जेणेकरून त्यांचं स्थापना करण्याचा उद्देश हे होतं की जे संपूर्ण जनावरं त्या ठिकाणी आखरावर एकत्र येतात आणि त्या आखरावर आल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारची रोगराई होऊ नये, जे आजारी असतील त्या आजारातून बरं व्हावं म्हणून खिल्ला मूठवा या देवाची स्थापना त्या आखरावर मोहाच्या झाडाखाली केली जात असे. आणि आजही ज्या ज्या भागामध्ये कोपाल जमात ही गाई चारण्याचं आजही काम करत आहे, त्यांचं एक आखर असतो आणि त्या आखरावर जे जनावरं असतात त्या जनावराच्या संरक्षण व्हावं म्हणून मोहाच्या झाडाखाली आजही आपल्याला खिल्ला मूठवा या देवाची प्रतिष्ठापना केली दिसते, असं अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण खिल्ला मूठवा हे एक जनावरांचे डॉक्टर होते. जनावरांच्या प्रकृतीविषयी त्यांना अनेक असं ज्ञान होतं की कुठल्या वेळेस कशा पद्धतीनं जनावरे आजारी पडतात, त्यांना कशा पद्धतीचं औषध उपचार केलं पाहिजे, कुठल्या जडीबुटीच्या माध्यमातून, वनौषधीच्या माध्यमातून त्यांना औषधी दिल्या जातं, असं संपूर्ण विविध ज्ञान त्या खिल्ला मुठवांना होतं. अर्थात एक ते जनावरांचे डॉक्टर होते. संपूर्ण समाजानं त्यांची गोंगो करावी, कोयावंशे संपूर्ण गंडजीवाने त्यांना त्यांची गोंगो करावी म्हणून या खिल्ला मुठवाची स्थापना एका मोहाच्या झाडाखाली आखरावर करण्यात आलेली होती. या खिल्ला मुठवांना गावामध्ये जे पशु आहेत, जे जनावर आहेत, जे गाय आहे, बैल आहे, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, या पशूंना, या जनावरांना खिल्ला मूठवा यांचं नेहमीच आशीर्वाद असते आणि आशीर्वाद मिळावं यासाठी सुद्धा या खिल्ला मुठवाची गोंगो दरवर्षी पावसाळा सुरू व्हायच्या आधी एक दुधारा नावाचा एक रिवाज आहे. तो दुधारा नावाचा रिवाज केल्यानंतर कोपाल ही जमात हे संपूर्ण गावातील जनावरे, गायी असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, बकरे असतील, हे जंगलामध्ये चारायला नेण्यासाठी सुरुवात करतो. याचं कारण काय, तर पावसाळ्याच्या आधी जो 1 ते 2दा पाऊस पडतो आणि त्यानंतर थोडं थोडं या धर्तीवरती जो गवत उगवतो आहे तो हिरवा गवत जनावरांना मिळावं, त्यांचं पोट भरावं म्हणून पावसाळा लागल्यानंतर त्यांना जंगलामध्ये आपण चारायला नेतो. अशा वेळेस त्या जनावरांना कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही, त्या जनावरांना कुठल्याही प्रकारचं रोगराई होऊ नये यासाठी एक दुधारा नावाचा रिवाज जो आहे, ही धार्मिक जी प्रथा आहे, धार्मिक जो गोंगो आहे, ही गोंगो कोपाल जमातीमध्ये प्रत्येक जो गाई चारणारा बहांगाधारी जो व्यक्ती असतो तो व्यक्ती हा दुधारा नावाची गोंगो करतो, त्यालाच काठी धरणे असे सुद्धा म्हणतात. तर अशा वेळेस काय होतं की गाई चारणारा जो कोपाल असतो, हा गाई चारणारा कोपाल सर्वप्रथम जनावरांना जे घोलर त्यांच्या गळ्यामध्ये घातले जातात, असे घोलर, पूजेचं सामान हे असं खिल्ला मूठवा जिथे त्यांचं पेन ठाणं आहे त्या ठिकाणी नेलं जाते. विधिवत त्यांची पूजा केली जाते आणि ते घोल्लरसुद्धा नेलं जातं आणि घोल्लर नेऊन त्या खिल्ला मुठवाची गोंगो केली जाते, खिल्ला मुठवाला पूजल्या जातं, त्यांना विनंती केल्या जातं की आज आपण या गायी चारण्यासाठी सुरुवात करीत आहोत. ज्या गावातील गायी आहेत या गायींना, या पशूंना, या बैलांना, या शेळ्या मेंढ्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होऊ देऊ नको अशी खिल्ला मूठवा देवांना विनंती केली जाते. आणि विनंती केल्यानंतर ते घोलर जे आहेत ते तिथूनच वाजवत वाजवत आपल्या घरापर्यंत आणले जातात. आणि नंतर ज्या काही गायी कळप सोडून जातात, सगर सोडून जातात, सगरावरून बाहेर ठिकाणी जातात, अशा त्या गायींना ते घोलर, ज्याला मराठी गावठी भाषेमध्ये घाटरू असे म्हणतात, ते त्यांच्या गळ्याला बांधलं जाते. ही एक दुधारा ही गोंगो जी आहे, गोंगो, या दुधारा गोंगोला काठी धरणे असे सुद्धा म्हणतात. अश्विन दशमीच्या वेळेस जे दिवाळी असते, दिवाळीच्या दिवशी अर्थात दिवाळीच्या पाडव्याला ही कोपाल जमात कोया पुनेमचा एक भाग असल्यामुळे, गोंडवाना भूमीतील एक रहिवासी असल्यामुळे जे कोया धर्माचं पालन करून पहांदीपारी कुपारलिंगो आणि माता रायताळ जंगो यांच्या प्रतीकामध्ये जे ढाली तयार करण्यात आलेल्या होत्या, या ढाली एका काठ सावरीच्या झाडाखाली आजही प्राचीन काळामधून पुजतात. जे गोंड जमातीमध्ये सुद्धा काठ सावरीच्या झाडाला अत्यंत महत्त्व आहे, तेच महत्त्व प्राचीन काळापासून आजही वर्तमान काळामध्ये जे आदिम कोपाल जमात आहे, बहांगाधारी जो व्यक्ती आहे, गोत्रधारक आहे, तो बहांगाधारी यांच्या घरी जे ढाल असते ती ढाल एका काठसावरीच्याच झाडाखाली पूजल्या जातं आणि ही पूजल्यानंतर नंतर ही ढाल खिल्ला मूठवा पेंड ठाणा ठिकाणी नेल्या जातं. त्या ठिकाणी एक गाय गोधन केल्या जातं.
आणि गाय गोदन केल्यानंतर त्या ठिकाणी घोणड टाकल्या जातं आणि घोणड टाकल्यानंतर संपूर्ण गावातील ज्या गायी आहेत, ज्या शेळ्या आहेत, जे बकऱ्या आहेत, जे म्हशी आहेत, जे बैल आहेत, संपूर्ण जे पशु आहेत त्या गाय गोदनावरून चालवले जातात. आणि गाय गोदनावरून चालवल्यानंतर तिथे जो घोणड असतो हा घोणड प्रत्येक पशुपालक आजही आपल्या घरी नेऊन गोठ्यामध्ये तो ठेवतो. तर दुसरीकडे गावातील संपूर्ण जे लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना त्या गोदनावरती, गाय गोदनावरती झोपवले जाते आणि त्या ठिकाणी त्यांना शेणाचा टिळा हा त्यांच्या लहान मुलांच्या कपाळी लावल्या जाते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे असं की हे जे खिल्ला मूठवा देव आहेत, हे खिल्ला मूठवा देव एक प्रकारचे प्राकृतिक ज्ञान असलेले डॉक्टर होते आणि या डॉक्टर असल्यामुळे या देवांचा आशीर्वाद प्रत्येक जनावरांना मिळावं, प्रत्येक पशूंना मिळावं, गावातील लहान मुलांना त्याचा आशीर्वाद मिळावं म्हणून आखरावरती या खिल्ला मुठवाची गोंगो करून ढालीला त्या ठिकाणी दर्शन दिलं जातं, ढालीची भेट घडवून दिल्या जातं. आणि या गाय गोदनावरती विविध प्रकारचे या खिल्ला मुठवा ठिकाणी विविध प्रकारचे नाच गायन करून, बिरवा नृत्य करून, काठी नृत्य करून विविध प्रकारची कला ही आदिम कोपाल जमात हे संपूर्ण गावकऱ्यांना आजही दाखवतात. ही जी कला आहे तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पूर्वजांनी आम्हाला असं सांगितलं की प्राचीन काळापासून ही जी कला आहे, जसे जंगला पहाडामध्ये गाई चारण्याचं काम करतो, विरोधकांना समजा किंवा हिंसक पशूने जर आपल्यावर जर वार केलं तर अशा वेळेस काठीच्या माध्यमातून आपल्या प्राणाचं संरक्षण कसं करावं यासाठी ही काठीची कला आहे. काठी खेळण्याची जी कला आहे, हे काठी खेळण्याची जी कला संपूर्ण गावकऱ्यांना दिवाळीच्या पाडव्याला जिथे खिल्ला मुठवाची गोंगो होतो, गाय गोदनाची गोंगो होतो, त्या ठिकाणी ही कला संपूर्ण गावकऱ्यांना दाखवली जाते. आणि ही खिल्ला मुठवाची गोंगो झाल्यानंतर ही जी ढाल आहे ही ढाल मोठ्या देवाच्या ठिकाणी जे तलाव असतो त्या ठिकाणी पाणी पाजायला नेलं जातं, खेरदाईला माराई माईला पाणी पाजलं जातं आणि ती ढाल पुन्हा गावामध्ये फिरवली जातं. आणि ही ढाल फिरवल्यानंतर नंतर सायंकाळी त्याच काटसावरीच्या झाडाखाली आणून ही ढाल बांधली जातं. तर ढालीचा संबंध आणि एका बाजूला खिल्ला मुठवा या पूर्वजाचा संबंध अगदी घनिष्ठ आहे आणि याही दोघांचा संबंध ही जे आदिम कोपाल जमात आहे, जे पहांदी पारी कुपारलिंगो यांच्या सगळ्या समुदायातील जे कोपाल जमात आहे, ही कोपाल जमात प्राचीन काळापासून आजही खिल्ला मुठवा देव असतील, भिवसेन देव असतील, ढाल गोंगो असेल, जंगोलिंगो लाठी गोंगो असेल, खेरदाईची गोंगो असेल, नारायण देव असतील, त्यानंतर दुल्ला देव असेल, दुल्ली माई असेल, साखरा देव असेल, अशा विविध आपल्या पूर्वजांना आजही मानता करतो आहे. आणि ही जमात आजही संपूर्ण या देवांची आजही चांगल्या पद्धतीनं गोंगू करतो आहेत आणि आदिम संस्कृतीचं आजही पालन करीत आहेत. तर अशा पद्धतीनं या खिल्ला मुठवाचे कार्य आहेत, हे अनेक कार्य आहेत. त्याच कार्यापैकी अत्यंत महत्त्वाचं कार्य मी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि हो, आपल्या प्रत्येक बांधवांपर्यंत, आपल्या छोट्या छोट्या भावांपर्यंत याविषयी माहिती आपण नक्की पोहोचवा, जेणेकरून आपले पूर्वजांचं कार्य काय होतं, त्या खिल्ला मुठवा देवांची आपण गोंगू का करतो, त्या आखरावरतीच खिल्ला मुठवाला का पूजल्या जातं आणि दुसरीकडे ही दिवाळीला का पूजल्या जातं, असं संपूर्ण ज्ञान आपल्या त्या लहान मोठ्या संपूर्ण बांधवांना व्हावं यासाठी हा व्हिडिओ, या व्हिडिओतील माहिती संपूर्ण आपण आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि समोर असं बघत राहा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ ही यूट्यूब चॅनल, ज्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला विविध प्रकारची माहिती आपल्याला नक्की मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.